नमस्कार, आज आपण अतिशय टेस्टी, खमंग अशी, तेवढीच हेल्दी अशी जवसाची चटणी कशी बनवायची ते पाहतोय. तर यासाठी अर्धा पावशेर मी जवस घेतले आहे, ते चांगले खमंग भाजून घेते आणि ते भाजून झाल्यावरती त्याच कढईमध्ये मी एक चमचाभर तेल घातले, छोटा चमचा तेल घातले आणि त्यामध्ये कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे मूठभर कढीपत्ता होता तर मी सगळाच घातला आहे. जितका कढीपत्ता जास्त घालेल ना तेवढा ह्या चटणीचा कलर छान येतो, त्याची चव पण मस्त लागते आणि छान सुगंध देखील येतो. आणि कढीपत्ता केसांसाठी चांगला असतो, शरीरासाठी चांगला असतो, त्यामुळे तो खाल्लाही जातो. तर हा तळून घेऊयात कुरकुरीत, ओलसरपणा ठेवायचं नाही आहे कारण की आपली चटणी खराब होऊ शकते. तर ह्याच कढईमध्ये मी पसरून ठेवते, म्हणजे थोडा काही ओलसरपणा असेल तर वाफून निघून जाईल. तर आता जवस थंड झालेत, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. त्यामध्ये मूठभर मी लसूण घातला आहे, त्याचबरोबर हे थंड झालेले कढीपत्ता घातला आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा मी लाल तिखट घातलं आहे. तिखट थोडंसं कमी घालायचं आहे, तोंडी लावायच्या चटणीमध्ये थोडंसं तिखट कमी असेल तर चांगलं लागतं ते. तर ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बा बारीक असं पिठासारखं बारीक नाही करायचं, हलकंसं जाडंभरडं असलं तरी चालेल. तर ही चटणी तयार आहे. ही तुम्ही ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी देऊ शकता, खूपच खमंग लागते, टेस्टी लागते. जर तुम्हाला ही माझी कढीपत्ता घालून केलेली जवसाची चटणीची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.